नमस्कार आणि सुप्रभात. मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय झी चोवीस तास. बातमीपत्राची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीनं. ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे आणि परिणामी दक्षिण मुंबईतले रस्ते वाहतुकीचे तीन तेरा वाजलेले आहेत. पूर्व आणि पश्चिम जोडणाऱ्या पर्यायी पुलावर प्रचंड वाहतुकीची कोंडी होऊ लागलेली आहे आणि यात आता लोकल सेवा कोलमडण्याची सुद्धा चिन्ह दिसत आहेत. प्रभादेवी उड्डाणपुलाच्या पाडकाम आणि बांधकामासाठी महारेलनं मध्य आणि पश्चिम रेल्वेकडे ब्याऐंशी ब्लॉकची मागणी केलेली आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे ब्लॉक देण्याबाबत नियोजन करत आहे, त्यामुळे या ब्लॉक काळामध्ये पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. सध्या एल्फिन्स्टनच्या या पुलाचं पाडकाम सुरू आहे आणि या कामाला जशी सुरुवात झाली आहे तशा वेगवेगळ्या अडचणींना या भागातल्या लोकांना सामोरं जावं लागतंय, या भागातून प्रवास करणाऱ्यांना सामोरं जावं लागतंय. हा पूल पूर्णपणे बंद असल्यामुळे इतर पर्यायी पुलांवर वाहतूक कोंडीसारख्या समस्या उद्भवत आहेत आणि त्याचबरोबर रेल्वेसमोर सुद्धा या संदर्भातली एक मोठी समस्या आता निर्माण होणार आहे. यासाठी ब्याऐंशी ब्लॉकची मागणी केलेली आहे महारेलनं मध्य आणि पश्चिम रेल्वेकडे आणि विशेषतः पश्चिम रेल्वेची वाहतूक त्यामुळे कोलमडण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.